पोपट हा पक्षी आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. हा एक बुद्धिमान पक्षी असून त्याला शिकवल्यास मानवी भाषा सुद्धा शिकता येते. त्याला मिट्टू या नावाने सुद्धा ओळखले जाते. पोपटांच्या अनेक प्रजाती आहेत. त्यातील काही पोपटाच्या प्रजाती या नष्ट सुद्धा झालेले आहेत, तर काही नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. पोपट हा पाळीव पक्षी आहे. याला इंग्रजी भाषेमध्ये पॅरोट असे म्हणतात. पोपट हे पक्षी हवामान उदार असेल अशा प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतात. त्यातील काही प्रजाती या थंड हवामानामध्ये सुद्धा राहतात. पोपट हे पक्षी झाडावर घरटे करून किंवा झाडांच्या ढोलीमध्ये तसेच भिंतीमधील धोकांमध्ये तर कधी खडकांच्या कपारीमध्ये पोपट आपली घरटी बनवितात. पोपट हे पक्षी सहसा शाकाहारीच आहेत. त्या व्यतिरिक्त ते फळे, बिया, धान्य, मिरची, पाने, आंबा, पेरू इत्यादी फळे खातात. तसेच हे पक्षी छोटे कीटक सुद्धा खातात. पाळीव पोपटाला वेगवेगळ्या प्रकारचे फळे, मिरची आवडीने खायला देतात. त्याचप्रमाणे तो खातो सुद्धा. बऱ्याच पोपटांमध्ये केवळ फळेच प्रिय नाहीत, तर हे पक्षी फळभाज्या सुद्धा मोठ्या आवडीने खातात. पोपट या पक्षामध्ये विविध रंगाचे व आकारमानाचे पक्षी आपल्याला दिसतात. प्रजातीनुसार त्यांच्यामध्ये विविधता आपण जाणू शकतो, परंतु त्यांची शारीरिक रचना ही एकसारखीच असते. त्याची लांबी 10 सेंटीमीटर पासून ते 100 सेंटीमीटर पर्यंत असून चोच आखूड, मजबूत व बाकदार असते. चोचीच्या वरचा भाग कवटीला जोडलेला असून तो हलविता येतो. मानव शरीर आटोपशीर असल्यामुळे हा गोंडस किंवा स्थूल दिसतो. पोपटाच्या पायांच्या 4 बोटापैकी 2 बोटे पुढे व 2 मागे असतात. त्यावर बारीक खवले असतात. त्याच्या सहाय्याने कोणतेही खाद्यपदार्थ पायामध्ये धरून चोचीने खातो असतो. तर काही हिरव्या रंगाचे पोपट सुद्धा असतात, परंतु बऱ्याच प्रजाती आपण पाहिल्या तर रंगीबेरंगी आपल्याला त्या दिसतात. त्यामध्ये लाल, हिरवा, निळा, पिवळा आणि काळा इत्यादी रंग असतात. नर व मादी यांचे रंग मात्र सारखेच असतात. पोपट हे जमिनीवर सुद्धा उतरतात, परंतु जरूरत पडेल तेव्हा ते झाडांवर चढून बसू शकतात. तसेच त्यांची घरटी सुद्धा झाडांवरच करतात. पोपट हे पक्षी जोडीने राहतात. पोपटांनी घरटे तयार केल्यानंतर मादी दरवेळेस 2 ते 5 अंडी घालते. ही अंडी छोटी आणि पांढऱ्या रंगाचे असतात. सर्वसाधारणतः 3 आठवड्यानंतर ही अंडी फुटून पिल्ले बाहेर पडतात. ती केवळ मांसाच्या गोळ्यासारखे असतात. तसेच त्यांचे संगोपन व संरक्षण नर व मादी दोघेही करतात. तसेच त्या पिल्लांना अर्धवट पचलेले शाकान्न भरवतात. पोपटाचे आयुष्य हे 30 ते 40 वर्ष असते, तर काही प्रजातींमध्ये 80 वर्षापर्यंत सुद्धा पोपट जगण्याची नोंद आहे.